नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Daily General चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला IFB कंपनीच्या वॉशिंग मशीनची सर्विसिंग कशी घरच्या घरी कशी करू शकतो ते मी सांगणार आहे. तर बघा, टब क्लीनवर आपण वॉशिंग मशीन मी लावले आहे. 1 तास 50 मिनिटे ह्या टायमिंगवर मी लावले आहे. टब क्लीन ऑप्शनला ते हाच टाईम सेट करतं. ऑटोमॅटिक मशीन असल्याने मशीन स्वतः पाणी घेतं, स्वतः ऑटोमॅटिक पद्धतीने टाईम सेट करतं. तर बघा, 18 मिनिटे राहिले आहेत आपले. थोड्याच वेळात 18 मिनिटांनी आता आपली मशीन, तर बघा आता मशीनने टब क्लीनचं काम पूर्ण केलं आहे. आपण बाकी पार्ट्सची साफसफाई करून घेऊ. आता खाली हा जो पाईप असतो हा काढून त्याच्यातून बघा किती घाण पाणी निघत आहे. तर या पाण्यामध्ये वाळू, माती, कपड्यांचे दोरे वगैरे घाण, मतलब आपल्या कपड्यांचा मळच निघत आहे त्याच्यातून. बघा, एक बाऊल भरून पाणी निघालं. हे झाल्यानंतर परत आपण तो पाईप जिथं होता तिथं परत लावून देऊ. आता ते जे व्हाईट बटन दिसत आहे ते आपण काढू आणि ते आतून स्वच्छ करून घेऊ. हे बघा, जे मी आता फिरवून काढत आहे, तर बघू शकता किती घाण आणि मळ झाला आहे त्याच्यावर पण. ते आता आपण ब्रशने, डिशवॉशरने आता आपण स्वच्छ करून घेऊ आणि कोरड्या कपड्याने कोरडं करून परत लावून देऊ. तिथं आतील भाग पण आपल्याला कपड्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे. तिथं दुसरं लिक्विड वगैरे लावण्याची काही गरज नाही आहे. साधं आपल्या कपड्याने जरी आपण पुसलं तरीसुद्धा ते स्वच्छ होऊन जातं, कारण ते प्लास्टिक आहे आणि तिथं कंटिन्यू जेव्हा जेव्हा आपण कपडे धुतो तेव्हा तेव्हा तिथं पाणी जमा होते. तर मी सारखं सारखं ते काढत नाही, एकदाच सर्व्हिसिंग करते तेव्हा मी ते काढते. हा आपला टब आहे, मधला जो गोल टब असतो. मी अगोदर बाहेरचा काच पुसून घेते डोअरचा. डोअर बाहेरून आतून स्वच्छ कापडाने पुसून घेतला आहे. आता आपण रबर, जे गोल रबर असतं, माझं फ्रंट डोअरचं मशीन आहे तर त्याला हे असं रबर असतं गोल चौफेर, ह्या रबराची आपण स्वच्छता करून घेऊ. पूर्णपणे त्याला कोरडं करून आतून पुसून घेऊ. तर बघा, मी त्याला रगडून रगडून पुसत आहे. तर आत पण असा बारीक बारीक मळ असतो, तो कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचा आहे आणि कोरडं करायचं आहे. मशीन जवळजवळ 1 तास 50 मिनिट चालू होते, त्यामुळे गरम वाफ निघत आहे मशीनमधून. रबर आणि तो स्टीलचा जो टप आहे मशीनीचा त्यातून गरम गरम वाफ निघत आहे. हे बघा, हे रबर मी आता पूर्णपणे स्वच्छ केलं आहे. तर बाहेरून पण आपण पूर्णपणे पुसून घेऊ. तशी तर मी डेलीच माझी साफसफाई, पुसणं वगैरे सर्व मी क्लीन करतच असते मशीनीला, पण म्हटलं आता आपण सर्व्हिसिंग करतोय तेव्हा पण आपण पुसून घेऊ. टपला गोल फिरवून आपण व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ. बिलकुल क्लीन आणि कोरडा झाला आहे. आता आपण हे जे लिक्विड टाकायचं ड्रॉवर आहे हे काढून घेऊ. आतील जो भाग आहे ना हा सुद्धा आपण कपड्याने स्वच्छ करून घेऊ, पुसून घेऊ त्याला. ऑलरेडी इथं लिक्विडच टाकलं जातं कपडे धुण्याचं किंवा निरमा पावडर वगैरे आपण टाकतो, डिटर्जंट पावडर, तर त्याचा इथं वास पण येत आहे आणि साधं कपड्याने जरी पुसलं ना तरी ते लगेच क्लीन होते. दिसताना ते चिकट दिसत होतं, पण मी जेव्हा पुसत आहे तेव्हा एकदम ते क्लीन निघत आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे सर्व कोरडं करून आता आपण तो ड्रॉवर स्वच्छ करून घेऊ. हे जे मी ते पाईप वगैरे खोलला होता तिथलं जे हे व्हाईट बटन आहे ते काढून ते स्वच्छ करून घेऊ. मी डिशवॉशर आणि थोडा साबण लावला होता, त्याच्याने मी दात घासायच्या ब्रशने हे स्वच्छ करते. आणि हे बघा, हे ड्रॉवर आहे ना, ड्रॉवर पण आपण स्वच्छ करून घेऊ साबण आणि लिक्विड वगैरे लावून. कपड्याने पण आपण ते कोरडं पुसून घेऊ, कोरडं करून घेऊ. कोरडं केल्यावर आपण ते लावून देऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सांगायचा उद्देश एकच आहे माझा की घरच्या घरी सर्व्हिसिंग आपल्याला करता येते. टोल फ्री नंबरवर कॉल करून कंपनीच्या माणसाला बोलवण्यापेक्षा तो वेगळं काहीच करत नाही. जे मी तुम्हाला सांगते आहे हेच तो करेल आणि हेच करतो तो. उगाचच आपले पैसे घालवून वेळ पण वाया घालवू नका. आपण स्वतःच मशीनीची सर्व्हिसिंग करू शकतो. काही नाही, फक्त 15-20 मिनिटं लागतात. आतून बाहेरून पुसून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे जे 3 पार्ट्स आहेत, ड्रॉवर, आतील जो टब आहे तो टब, हे रबर आणि खालचा जो पार्ट आहे जिथं मी ते व्हाईट बटन काढलं होतं ते स्वच्छ करून घ्यायचं.